पाच वाजलेले आहेत. उठल्यानंतर पहिल्यांदा गरम पाणी. आत्ता पहाटे पाचला उठल्यानंतर हे तयार केलं आहे एका कामासाठी मला पाहिजे होतं म्हणून. आणि माझं बघून ना लाडू पण मी अभ्यास करते म्हणून पहाटे पाचला घेऊन बसले. तुम्हाला दाखवते काय करते लाडू.
काय नाही.
अभ्यास करते. ज्याला करायचे तो झोपलाय आणि ज्याला नको आहे ते करतोय. कशाला उठलाय तू एवढा लवकर?
मी
Welcome back to my channel. तर सगळ्यांचं स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये. आज आहे सोमवार. तीन दिवसाच्या सुट्टीनंतर आता शाळेत जाणार आहे Samarth. त्याचा डबा बनवायचा आहे आणि डब्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे मला बनवायला ऑरेंज डाळ म्हणजे मसुरीची डाळ. तर चला, त्यामध्ये अगदी कमीत कमी साहित्य. डाळ धुवून घेते. समर्थाच्या डब्याचे असो किंवा लाडूला घरी खायला, तर जास्त प्रमाणामध्ये मी लोखंडी तव्यामध्येच त्यांचा जेवण जास्त बनवायचा प्रयत्न करते. ते कणी खाऊच्या डब्यासाठी बनवत आहे. अरे नक्की बाबा, पॉपकॉर्न. हळद हळद हळद. डाळ कशी झाली पिल्लू?
हे नाही तिकडचा.
तिखट नसते का पॉपकॉर्न? मी झाकणच आणायचं विसरते. काय झाकू आता? काम करूया आपण, जाळी झाकूया. चलला तीन दिवसानंतर स्कूलला, कसं वाटतंय मग?
तीन दिवसाला कशा?
फ्रायडे, सॅटरडे, संडे लगट तीन दिवस सुट्टी होती.
हा या.
कैसा लग रहा है आज?
अच्छा.
अच्छा लग रहा है? हॅपी?
हा.
होमवर्क हे सगळं कंप्लीट आहे ना? नाही तर मॅम धुवल गेल्या गेल्या.
होमवर्कच दिला नव्हता.
इही. आज चाललंय तीन दिवसानंतर शाळेला. शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी होती, खूप मजा केली. आणि लाडू तर सध्या झोपलाय, कारण तो उठून पाचला अभ्यास केलाय. अभ्यास करते अभ्यास करते आणि दादाचे नोटबुक आणि कलर सगळे पार नासधूस कलरची. झोपलाय तोपर्यंत गाडी खेळून घे. आता भेटतो स मीन सम्राट तर आहे घरी, पण समर्थ डायरेक्ट चारला भेटतो आता. गाडी लय पळते. गाडीचं नाव काय आहे रे?
Mini monster.
Mini monster. दाखव बरं, पळवून दाखव, पळवून. ओ डायरेक्ट चढतीस की रे. Mini monster. झोपलाय, मी दादूला सोडून येणार आहे स्टॉपला. पार्सल होते, पार्सलही देऊया, फुलं पण घेऊन येऊया. झाडाचे फुलं घेते मी दररोज. तर मी बिनतेलाची चपाती बनवते माझ्यासाठी. तसं तर भाकरच बनवायची होती. तर मामा काय खातोय? पॉपकॉर्न छान आहे, खा खा. आंघोळ कधी करायचं आहे? इकडं आईचं वाघ कोण आहे?
मी
हां, माझ्या वाघानं काय आणून दिले बघा, उरलं सुरलं पॉपकॉर्न दिले आईला खा म्हणून.
का पप्पा?
पप्पान खाऊ.
हम्म.
बर, मुलगी बघायचं आहे का? इतकी सुंदर मेकअप केला माझ्या मुलीचा.
गंडा गंडा गंडा.
आवडलं की बघू. तुझं नाव काय ग? बघा माझ्या डॉलनं काय केलंय. ए बघू डॉली, आयु लिपस्टिक लावले, लिपस्टिक.
हे
<laughs> आईची परी कोण आहे?
मे
पप्पाची परी?
मे
आईचं मंकी कोण आहे?
मे
पप्पाचं डॉंकी?
लंगे पप्पा लंगे
हां, पप्पाचं पप्पाची डॉंकी मी आहे.
लंगी हम्म.
चाबरा ऐकलं मेकअप.
मैं करा
हां, काय काय लावलंय सांग बरं. लिपस्टिक कुठं आहे?
ही
लिपस्टिक लिपस्टिक हां, टिक्की टिक्की कुठं आहे? हां, क्लिप कुठे लावले? क्लिप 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 इथं लावले आहे. इथं टू क्लिप लावलेत मम्माच्या.
टी एलगी दोघी
कशी दिसते? मेकअप कसा झालाय?
थानाई मैं करना.
छान आहे, छान आहे मेकअप. दिवसापूर्वी गावाकडून पीठ आलेलं होतं ज्वारीचं, गव्हाचं नणंदबाईंनी दळण करून दळून दिलं होतं, तर ते आता मी भरते.
तर आल्या आल्या ना Samarthला ना सीताफळ पिकलेले सापडलेत. तर चला आता आपण सीताफळ खाऊया.
ते आपण डी
उद्या पण ते एक राहिलेलं.
काय
औ
हे ना पॉपकॉर्न.
पॉपकॉर्नची मका संपली. हे पुस्तक का असंच मी मधून आल्यावर Samarthने खाल्ले सीताफळ. आता ट्युशनला जायच्या अगोदर थोडंसं काही तर खायला लागते, म्हणून मी मस्त अशी तुरीच्या डाळीची खिचडी बनवते. तर चला आपण तूर डाळ खिचडी बनवूया. अगोदर घेऊया तांदूळ, त्यानंतर तुरीची डाळ, तेल टाकून घेऊया, जिरे मोहरी, त्यानंतर लसूण, टोमॅटो आणि बटाटा. कांदा Samarthला आवडत नाही, कोथिंबीर, कढीपत्ता आवडत नाही. तळले, सोलापुरी तिखट, धने पावडर, हळद. तर मुलांसाठी बनवते, त्यामुळे एकदम साधं सिंपल. मीठ. पर काय मला काही माहिती नाही, पण दादाचा डबा जो उरून वापस येतो ते लाडूला खायला खूप आवडतं. आणि त्याच्यासोबत दादा पण बसलाय. आणि ते भात केलेला कोण खायचा रे तेवढा? आ आप उतना मैं खाऊंगी अकेली.
आप
होय लाडू, दादाचं टिफिन खाऊ वाटतं उलून आलेला. अजून देऊ चपाती? आणि ते भात कोण खायचा रे बाळांनो?
तुम्ही
<laughs> ए लालू, माझी लालू पली मेकअप केले. लाडूले मम्माचे लाडू खा ना, टेस्ट तर बघ छान आहे. खा खा, आकर आत घे. हा गुड बॉय. आमच्या लाडूलीचा मेकअप बघितला का? कीप टिक्की, तूर आणि तुरीची डाळ आणि तांदळाचं. कुठं जायचंय बाई ग? लाडू कुठं जाणार आहे?
बोल.
बोर कुठं? क्लिप काढायच्या का? काढायच्या का? राहू दे,
नाही.
राहू दे, बरं राहू दे मग. हात काढ, केस वडते तसं नको. हां छान दिसते. चला दादाला बोलव. आता वाजले साडेपाच, आम्ही चाललोय दादूला सोडायला ट्युशनला. तर चला. पुढे गेली जीव तुलतुल व्हायला.
त्याची फ्रेंड आहे, क्लासमध्ये पण आहे आणि ट्युशनमध्ये पण आहे. काय नाव आहे बाळा?
चल चल.
चंचल, राजस्थानी आहे. तर म्हणते मम्मी चंचल पुली गेली, आपण मागं पडलो. हम्म काय देऊ जेवायला?
बाय.
भात खाते? देऊ? माझ्या भूक आली आहे, भूक येते त्याला माहितीये का? भूक आया भूक आया. तर चला त्याला भूक आल्या जेवायला देऊया. पाठवलंय आंटीनं फरशन पाठवलंय.
पण कोण घेऊन आलं?
हम्म तू घेऊन आलाय.
कोण घेऊन आलं? हे
त्यात मी साव याला सार त्याला खाऊ दिला होता रे, मग ती डबा रिकामा द्यायचं नसते म्हणून त्या आंटीनं खाऊ दिलाय लाडूला तुला. आज माझी लाडूबाई परी झाली होती. आणि हो का बघा आमची लाडूबाई क्लिप काय काढायला तयारच नाही डोक्याच्या. संध्याकाळ झाली, आठ वाजले तरी पण क्लिप काढेना. एक क्लिप कुठं पडली?
जई
आयो कुठे गेली बाळा किप? लिपस्टिक गेली, किप गेली, तिक्की तेवढी आहे.
आणि एक क्लिप.
तुझा असा मेकअप कधी केला नाही, तुझा करूया का एकदा? तुला गल्ल बनवूया का?
ए हम गाल नाही बॉय ले बॉय. मम्मी.
हो ग, एकच किप आहे की बाळा, दुसरी किप
अंबा.
थांबू बर हुडकून आणून.
अंबा.
हा तुम्हाला मम्मी म्हणायचं नाही. तू दादाला का बरं मारला? हा मारला ना तू दादाला? सॉरी म्हण दादाला.
नाही.
कोण मारलं होतं दादाला अगोदर? तू का दादा ना? तू मारलेला ना? मग सॉरी म्हण.
हिमालय.
बॅटनं मारला. सॉरी म्हण दादाला.
नाही.
का बर दादाला सॉरी म्हण की.
नाही.
सॉरी नाही म्हणत?
तिने म्हणू तिने.
हा दादाला सॉरी म्हणायला लावू का तुला? हा तू सॉरी म्हण की. स्वतः कळ काढतोय, स्वतः मारतोय आणि वरून सॉरी पण म्हणत नाही. जा दादाला सॉरी म्हण, पी दे आपल्या दादाला. दादा तू दे रे, पी दे याला बाळाला आपल्या.
इकडे या बोलवलं.
जा जा दादा पी देते जा. तूच मारला आणि दादा कोण पी घेऊन ये जा. मारणे आपला दादा मोठा आहे. तुला लाड करते ना दादा? त्याला बड्डेचं चॉकलेट स्कूलमध्ये दिलं तर तुझ्यासाठी दादा घरी चॉकी घेऊन येते. येते ना आपलं बाळ आहे म्हणून. आणि तू मारतोय का दादाला? सॉरी म्हण दादाला.
बाय.
बर म्हण सॉरी. हा मग हा हीच दादा आहे. म्हण सॉरी म्हण.
काय
हा पी काढू का? हा काढ पी.
Thank you.
Thank you. Sorry म्हण.
Sorry.
Sorry तर असं सॉरी. कुणाच्यात लेकर माझे हिचं रागाव आहे बारक, ह्याला लेकरांना माझ्या असं शेवटपर्यंत छान लावा प्रेमानं, भांडणं करू नका. दोन बरण्या आणून जिरे मोहरी एकत्र करून
Oh,
खाऊ आहे. तू एकत्र केला सगळं बाळा,
या डबल, या या डबल.
येड.
घे.
Thank you. कोण दिलंय आता तुला ते? आणि इकडं इकडं दे.
नको दे दे दे.
अरे संध्याकाळी दहा वाजलेत बाळा, आता दे. तुटतंय ते, घे. आणि इकडं, आणि इकडं जा, दादाला दे, जा दादाला ठेवायला दे. पणा करतोय ना, नाही तिथल्या गोष्टी हुडकून आणतो. संध्याकाळच्या जेवणात आहे बिनतेलाची चपाती आणि बिनतेलाची भाजी.
दादा.
आधी बुक सरळ धरतू आणि मग दाखवा आम्हाला. उलटी बुक घेतल्या आणि मम्मी बघ आणि दादा बघ. चल दादा आवर लवकर, रीड करत करत. स्वयंपाक तयार झालाय, आता जेवण घेऊया. अभ्यासही पूर्ण झालाय आणि जेवण करून मी करणार आहे ब्लॉग एडिटिंग. आणि चला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.
बाय.